Good morning all.
Mask.
पहिलं तर सगळ्यात पहिलं मी मणिपाल हॉस्पिटलच्या पूर्ण टीमला खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी एवढ्या रेअर केसमध्ये आम्हाला खूप सपोर्ट करून आम्ही आज जे इथं बसलेलो आहे, त्यांच्या प्रयत्नांनी आणि त्यांच्या एक्सपिरियन्सवरती आम्ही इथं दोघं जण आहे. एवढी रेअर केस त्यांनी ज्याप्रमाणे सरांनी सांगितलं की खूप रेअर केस होती की कॉम्प्लिकेशन होते, तरीसुद्धा सक्सेसफुली ट्रान्सप्लांट त्यांनी केलं आहे. त्याच्यामुळं मी पूर्ण टीमचे आणि मणिपाल हॉस्पिटलचे खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. आणि आज 21 डेज झालेले आहे ट्रान्सप्लांटनंतर. वाईफ माझी आज स्टेबल आहे, मी सुद्धा स्टेबल आहे. त्रास म्हणाल तर असा काही मेजर काही त्रास नाही सध्या तरी, की 21 दिवसानंतर किंवा मेजर ट्रान्सप्लांटनंतर बऱ्याचशा इन्फेक्शन वगैरे होतात, तर तसं त्या पद्धतीचं सध्या तरी काही दिसत नाही आहे. आणि ती स्टेबल आहे. विकनेस थोडासा आहे पण कवर होईल. तिची कॉन्फिडन्स लेवल ॲक्च्युली ह्या जगामध्ये तिची कॉन्फिडन्स लेवल खूप हाय होती. तिची जी will power आहे ती खूप स्ट्रॉंग आहे. 2015पासून आम्ही ह्याच्यामध्ये आहे. 15 ते 2024, 9 वर्षापासून ती स्ट्रगल करते आणि आज हा जो दिवस आहे हा खूप आमच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे की ती ह्यातनं आता बाहेर पडते. त्याच्यामुळं आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये जो हातभार लावला आहे मणिपालच्या पूर्ण टीमने लावलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे मी खूप धन्यवाद मानू इच्छितो.
तुमच्याबद्दल थोडं सांगता का? तुम्ही काय करता, तुम्ही कुठं राहता वगैरे आणि तुमचं वय काय आहे? तुमच्या मिसेसचं वय काय आहे?
मी राहुल विष्णू माशाळे. सध्या मी राहायला ताथवडेमध्ये आहे. माझं ऑक्युपेशन सर्व्हिस आहे. मी LIC housing फायनान्समध्ये ॲज अ मॅनेजर म्हणून काम करतो आहे आणि लास्ट 15 इयर्स मी सर्व्हिस आहे, चालू आहे माझी. ह्या पूर्ण कालावधीमध्ये माझ्या ऑफिसनेसुद्धा मला खूप सपोर्ट केलेला आहे, कारण की ऑफिसच्या सपोर्टशिवाय मला हे सगळं शक्य नव्हतं. फायनान्शियल म्हणा किंवा पर्सनल म्हणा, बऱ्याचशा गोष्टी त्यांनीसुद्धा मला सपोर्ट दिलेले आहे. माझं वय 43 इयर्स आहे, ओल्ड आहे आणि मिसेस जी आहे माझी 40 इयर्स ओल्ड आहे आणि आम्हाला एक डॉटर आहे 15 years old, one child daughter आहे आम्ही. आणि सध्या आम्ही सध्याच्या परिस्थितीप्रमाणे आम्ही खूप आता सध्या आनंदात आहोत, कारण की आम्ही जे 9 वर्ष जे मागचे जे स्ट्रगल केलेलं आहे त्या हिशोबाने आम्ही आता सध्या खूप आनंदी आहोत आणि आम्हाला सॅटिस्फॅक्शन आहे की आम्ही मणिपालला चूज केलं आणि इथल्या टीमने आम्हाला सपोर्ट देऊन आज हे आनंदाचा दिवस आमच्या आयुष्यात आलेला आहे. त्यामुळं खूप खूप thank you सर्व टीमला आणि खासकर धारकर सर आणि तरुण सरांना की त्यांनी खूपच म्हणजे त्यांनी कधीच पेशंट म्हणून आम्हाला कधीच ट्रीट केलं नाही. माझा जो एक्सपिरियन्स आहे,
काय काय त्रास होत होता आणि कधी तुम्हाला हे कळालं की बाबा हा प्रॉब्लेम आहे?
त्रास तो 2015 साली आम्हाला असं डिटेक्ट झालं की SLE म्हणून जो प्रकार आहे तो तिला झालेला आहे करून. त्याच्यावरती आम्ही ट्रीटमेंट चालू केली आदित्य निकलामध्ये.
अरे.
बऱ्यापैकी कवर झालं ते. आणि त्रास म्हणाल तर ती जॉईंट पेन खूप व्हायची तिचे स्टार्टिंगला. तर जॉईंट पेनमुळं ती खूप अनस्टेबल होती. म्हणजे अक्षरशः सांगू नाही शकत ह्या पद्धतीने जॉईंट पेन व्हायचे तिचे. तर आणि त्याच्यावरती एक 4-5 वर्षानंतर ट्रीटमेंट घेतल्यानंतर आम्हाला असं कळलं की जे SLE हा जो प्रकार आहे त्यांनी किडनीवरती म्हणजे अटॅक करायला चालू केलेलं आहे किंवा इन्फेक्ट झालेला आहे त्याचा. तर हळूहळू कालांतराने ती किडनी थोडी काम करण्यास म्हणजे कमी कमी होत चाललं तिचं फंक्शन. तर त्या हिशोबाने मग आम्ही 2017ला तिला BP आणि शुगर पण डिटेक्ट झाली आणि 2020मध्ये किडनी बऱ्यापैकी कमी झाली काम करायची. एक मग आम्ही त्यावरती ट्रीटमेंट घेत गेलो आणि त्याप्रमाणे 2023ला आम्हाला कळलं की किडनी पूर्णपणे निकामी झालेली आहे, तर तुम्हाला आता डिसिजन घ्यायला लागेल. म्हणून तिला डायलिसिसवरती आणलं होतं आणि डिसिजन घेण्यासाठी आम्हाला सरांनी एक्सप्लेन केलं पूर्ण गोष्टी काय आहे काय नाही, म्हणजे कशा पद्धतीने होतं किंवा कुठली किडनी त्यांच्यासाठी सूट होऊ शकते. जसं सरांनी सांगितलं की आमची केस रेअर आहे, तर मला माझी बायको पाहिजे, तर त्यासाठी मला काय करायचं आहे त्या हिशोबाने मी माझं डिसिजन घेतलं की जरी मिसमॅच जरी असलं तरी मी त्याला ॲग्री केलं आणि मी एक स्टेप पुढं जाऊन मी डोनेट करायला रेडी झालो. आणि
बरं, या सगळ्या गोष्टींमध्ये भरपूर पैसा लागतो या सगळ्या टाईपच्या आजारांमध्ये.
आणि तुम्हाला काय त्रास झाला का?
आणि
नाही, जसं मी सांगितलं फायनान्शियली, जसं मी तुम्हाला आता हां, माझ्या कंपनीकडनं जो माझा फॅमिली जो इन्शुरन्स असतो तो बऱ्यापैकी कव्हरअप झालेला आहे.
तुम्ही इन्शुरन्स वगैरेचं काय?
त्याच्यामुळे मला फायनान्शियलची कधी कुठं गरज भासली नाही की बाबा कमी पडतील पैसे किंवा काय. मी तसं कधी विचार केला नाही, कारण की माझ्या कंपनीने मला खूप सपोर्ट केला फायनान्शियल मॅटरमध्ये. आणि पूर्ण ट्रीटमेंट जी आहे माझी ही पूर्ण माझ्या कंपनीच्या इन्शुरन्समध्ये झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या कंपनीचे मी खूप धन्यवाद मानतो. आणि मी ॲज अ डोनर म्हणून मला असं कधी त्रास झालेला नाही आतापर्यंत की मी किडनी दिली आहे आणि मला काहीतरी वेगळं काहीतरी घडतं आहे शरीरात, काही चेंजेस झालेले आहेत किंवा भूक लागली नाही आहे किंवा जेवण जात नाही, असं काय नाही आहे. मी जसं पूर्वी 2 किडनीवरती होतो तसंच आजसुद्धा एक किडनीवरती सुद्धा आज तसंच आहे आणि मी फिट अँड फाईन आहे. ह्याच्या पुढेही मी राहील जसं सरांच्या कन्सल्टेशनच्या अंडर.
किती खर्च आला?
हां, खर्च किडनी ट्रान्सप्लांटचा खर्च ऑलमोस्ट 5.80च्या आसपास आलेला आहे.
खर्च किती आला? ठीक.
सर, ब्लड ग्रुप जे वेगवेगळे होते त्यामुळे काय अडचण येऊ शकत होती आणि तुम्ही कसे
आपण ज्या एक मिनिट त्यांना बोलू द्या मग डॉक्टरांना.
हा, एक त्याच्यानंतर आपण करू.
हां.
हा, तुम्हाला बोलतो मी, तुम्ही काय बोलायचं?
ठीक.
दोन शब्द सांगा ना. बोला काय बोला
नमस्कार, मी आरती मशाले. मला या सगळ्या आजारापासून उभारण्यासाठी डॉक्टर सरांनी खूप खूप मदत केली आणि त्याच्याबरोबर माझ्या मिस्टरांचा तर खूपच सपोर्ट होता मला. त्याच्यामुळे आज मी ज्या लेवलला आहे ह्या दोघांमुळेच आहे आणि माझ्या फॅमिलीने पण मला खूप सपोर्ट केला यासाठी.